मोठी बातमी, क्रिकेटमध्ये नवा प्रयोग, आता अकरा नव्हे तर सोळा खेळाडूंचा संघ. नमस्कार मंडळी, क्रिकेटच्या इतिहासात आज एक नवा अध्याय लिहिला जातोय, कारण क्रिकेटमध्ये होतोय असा बदल जो आजवर फक्त कल्पनेत होता. आत्तापर्यंत आपण अकरा खेळाडूंचा संघ पाहिला, पण आता तोच नियम बदलतोय. होय, I C C म्हणजेच आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद एक नवा नियम लागू करत आहे, ज्यामुळे तुमचे आवडते क्रिकेट अजून थरारक, अजून रोमांचक होणार आहे. नेमके काय आहे हे बदल, ते जाणून घेऊयात. एक जूनपासून क्रिकेटमध्ये अकरा नव्हे तर सोळा खेळाडूंचा संघ असेल. आश्चर्य वाटले ना? पण हे खरे आहे. I C सीने कंकशन सबस्टिट्यूट म्हणजेच डोक्याला दुखापत झाल्यास दुसरा खेळाडू उतरवण्याचा नियम अधिक सखोल केला आहे. आता सामना सुरू होण्यापूर्वी प्रत्येक संघाला पाच अतिरिक्त खेळाडूंची नावे मॅच रेफरीकडे द्यावी लागणार आहेत. आता पाहूयात हे पाच खेळाडू कोणते. एका संघात आता असतील एक अतिरिक्त फलंदाज, एक वेगवान गोलंदाज, एक स्पिनर, एक ऑलराऊंडर आणि एक विकेटकीपर. जर सामन्यादरम्यान एखाद्या खेळाडूच्या डोक्याला जबर धक्का बसून मैदानाबाहेर जाण्याची वेळ आली तर त्याच्या जागी त्याच प्रकारचा दुसरा खेळाडू लगेच मैदानात उतरेल. म्हणजेच एखाद्या संघाचा विकेटकीपर दुखापतग्रस्त झाला तर तातडीने दुसरा विकेटकीपर मैदानात उतरेल, जेणेकरून सामना थांबणार नाही. हे बदल एवढ्यावरच थांबणार नाहीत. I C सीने आणखी एक मोठा बदल केला आहे, तो म्हणजे चेंडूबाबत. आतापर्यंत एकदिवसीय सामन्यात दोन्ही बाजूने दोन नवीन बॉल वापरले जात होते, पण आता चौतीसव्या षटकानंतर ते बदलणार आहेत. पस्तीसव्या षटकापासून फक्त एकाच बॉलचा वापर केला जाईल, तोही फिल्डिंग करणारा संघ निवडेल, ज्यामुळे रिव्हर्स स्विंग म्हणजेच बॉल उलट्या दिशेने वळवण्याची कला पुन्हा दिसून येईल. गोलंदाजांना शेवटच्या ओव्हरपर्यंत पुन्हा दमदार पुर पुनरागमनाची संधी मिळेल. यासोबतच आणखी एक मोठा बदल घडतोय, तो म्हणजे सीमारेषेवर झेल. हल्ली अनेक खेळाडू बाउंड्रीवर उडी मारून हवेत अडवतात, तो दुसऱ्या खेळाडूंकडे टाकतात आणि अशक्य वाटणारा झेल पूर्ण करतात, पण त्यावरून वाद होतात. डी आर एसवर विश्वास ठेवणे कठीण होते. आता I C C त्यावरही लक्ष घालत आहे. बाउंड्रीवरील कॅच आणि डी आर एस संदर्भात नवा नियम लवकरच लागू करत आहे, जे निर्णय अधिक पारदर्शक आणि स्पष्ट करतील. हे सगळे ऐकून एक गोष्ट स्पष्ट होते, क्रिकेट आता जुने राहिले नाही. नवीन नियम, नवीन थरारक आणि नवे विजयाचे मार्ग उघडले जात आहेत. तुमचे मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नव्या क्रिकेट बदलासह. तोपर्यंत बघत रहा, जगत रहा क्रिकेटच्या या नवीन युगात.